मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पालघर इथे प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत धरती आबा मोहिमेचा आणि विविध विकास कामांचा शुभारंभ झाला. धरती आबा योजनेमुळे पुढील 5 वर्षात आदिवासी समाज सर्वांगीणदृष्ट्या विकासाच्या मार्गावर येऊ शकतो, असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यातल्या 32 जिल्ह्यातल्या 5000 गावांमध्ये ही योजना राबवली जाणार आहे. पालघरच्या 1000 आदिवासी बहुल गावांचा यात समावेश आहे. सरकारच्या 17 विभागांच्या एकूण 25 योजनांची याद्वारे अंमलबजावणी केली जाणार असल्यामुळे आदिवासी समाजाच्या जीवनात परिवर्तन घडवण्याची ही उत्तम संधी असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी वाढवण बंदराचा उल्लेख करत या बंदरामुळे भारताला सागरी सामर्थ्य स्थापन करण्याची संधी प्राप्त होणार असल्याचं ते म्हणाले. वाढवणच्या उभारणीत स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा यासाठी कौशल्य विकास विभागाने जवळपास 57 कंपन्यांसोबत करार केले आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी 15 ऑगस्टपर्यंत वनपट्टे निकाली काढण्याचे आदेशही अधिकाऱ्यांना दिले.